नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अं, मी बाळासाहेब पवार, एस एन ॲग्री जेनेटिक्सचा परभणी जिल्हा प्रतिनिधी. तर नेहमीप्रमाणे आपण आज आलेले श्री भागवत महाराज अं, गिरी यांच्या शेतामध्ये मुरुंबा येथे त्यांनी गोल्ड cot ह्या वाणाची लागवड केलेली आहे. हं. तर आज रोजी त्यांच्या कापसाला किती बोंड आहेत हे आपण लाईव्ह शूटिंग काढताना प्रत्यक्षात अं, मोजू, म्हणजे जेणेकरून गैरसमज होणार नाही. हं. खाली घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, बरोबर चौतीस, पस्तीस, छत्तीस, छत्तीस, तर आ छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस.
खालच्या फांदीवर तीस.
तर आज रोजी सिंगल प्लॅन्टला कमीत कमी अडतीस ते चाळीस अं, पक्के बोंड पकलेले आहेत, बरोबर आहे महाराज? हा, आणि कमीत कमी अंदाज आहे तीस ते चाळीस पातं असेल पकलेलं. हा, त्या कापसाच्या वय माझ्या हिशोबाने असेल कमीत कमी पंच्याऐंशी ते नव्वद दिवस,
हो, पाते आहेत.
हो.
हा, तीन महिन्याच्या आसपास झाली असेल.
हो, सोळा तारखेला होती, अकरा तारखेला झाली.
हां हां आणि आणि कापसाची कंडिशन एकदम वेल आहे.
हम्म.
हा, कुठल्याही प्रकारचा आणखी अटॅक नाही.
आहे.
हा, एकदम फ्रेशनेस पण आहे, खूप छान आहे.
काय नाही. हम्म.
चालेल, धन्यवाद.